मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी मोठं घडणार असल्याची जोरदार चाहूल लागते. याला कारणही तसंच आहे. मला दोन डिसेंबर पर्यंत युती टिकवायची आहे असं म्हणत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महायुतीच्या फुटीचे स्पष्ट संकेत दिले. त्यात भर म्हणून कोकणात शिंदे सेनेचे आमदार nilesh rane यांनी भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी धाड टाकून पैसे वाटपाचा भांडाफोड केल्याचं प्रकरण पेटलं आणि त्यामुळे राज्यात बदल सत्र सुरू झाल्याचं चित्र स्पष्ट दिसू लागलं. या सगळ्याचा पहिला धक्का बसला तो शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर यांना. बांगर यांनी आरोप केला की भाजप आमदाराच्या दबावामुळे पहाटेच शंभर पोलिसांनी त्यांच्या घरावर धाड टाकली. मात्र हिंगोली पोलिसांनी हा दावा फेटाळून लावला. संतोष बांगरांवरील धाडीची चर्चा सुरू असतानाच दुसरा मोठा झटका बसला सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांना. सिडकोमधील चार हजार पाचशे कोटींच्या घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश सरकारने दिले असून कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करून शिरसाटांची कोंडी करण्यात आली. त्यामुळे ही कारवाई म्हणजे महायुती फुटीचे संकेत असल्याच्या चर्चा वेगाने सुरू आहेत. त्यावर शिंदे सेनेने मात्र वेट अँड वॉचची भूमिका घेतली. मंडळी, खरं तर या वादाला सुरुवात झाली ती भाजपनं शिंदे सेनेविरोधात सुरू केलेल्या ऑपरेशन लोटसमुळे. यात शिंदे सेनेच्या मंत्र्यांचा कॅबिनेटवरील बहिष्कार, तक्रारीनंतर फडणवीसांची शिंदे सेनेवरची नाराजी, फडणवीस आणि रवींद्र चव्हाणांविरोधात अमित शहांकडे गेलेली तक्रार, त्यानंतर हुतात्मा दिनाच्या कार्यक्रमात दोन्ही पक्षांनी एकमेकांशी न बोलणं आणि पालघरच्या सभेतून भाजपवर झालेली टीका, या सर्व घटनांनी तणाव अधिकच चिघळत गेला. शिंदेंनी शहांकडे तक्रार केल्यानंतर अमित शहांनी ती बेदखल केल्याचे समजताच शिंदे सेनेनं आपलं उपद्रव मूल्य दाखवण्यास सुरुवात केली आणि भाजपनंही जशास तसं देत संघर्षाला हवा दिली. त्यात आता दोन डिसेंबरला राज्यातील दोनशे छत्तीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका असताना महायुतीतील हा तणाव मतदारांवर नक्कीच परिणाम करणार आहे. पण यातही महत्त्वाचा प्रश्न तसाच राहतो, दोन डिसेंबर नंतर महायुती खरंच तुटणार का? रवींद्र चव्हाणांच्या वक्तव्याचा नेमका अर्थ काय आणि हे तीन चाकांचं सरकार कोसळणार का? बघूयात या व्हिडिओत. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून महायुतीतील तणाव वाढतच आहे. भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्यावर गंभीर आरोप केला. दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फोडताना संतोष बांगर यांनी पक्ष बदलण्यासाठी पन्नास कोटी रुपये घेतल्याचा दावा त्यांनी केला. मुटकुळे म्हणाले, संतोष बांगर यांनी सुरुवातीला ठाकरे गट सोडू नका असं सांगितलं, पण रातोरात भूमिका बदलली. पैसे घेऊन पक्षांतर केल्याचे पुरावे आहेत. यावर बांगर यांनीही मुटकुळे यांच्यावर पलटवार केला. या आरोप प्रत्यारोपांमुळे महायुतीतील संबंधांमध्ये आणखी तणाव वाढला. परिणामी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्रातील नेत्यांना संयम बाळगण्याच्या सूचना दिल्या होत्या, पण महायुतीतील अनेक नेत्यांनी त्या सूचनांकडे दुर्लक्ष केल्याचं स्पष्ट दिसतं.
दरम्यान आमदार nilesh rane यांनीही भाजप नेते मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर पैशांच्या पिशव्या देण्याचा गंभीर आरोप करत स्टिंग ऑपरेशन केलं. त्यावर चव्हाण यांनी संयमाने प्रतिक्रिया देत सांगितलं, मला दोन डिसेंबर पर्यंत युती टिकवायची आहे, त्यानंतर योग्य उत्तर देईल. आरोप पूर्णपणे खोटे आहेत असं म्हणत त्यांनी त्यांच्यावर झालेले आरोप फेटाळून लावले. पण मंडळी, या सततच्या वादांमुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वीच महायुती तुटणार का याची उत्सुकता वाढलीय. विशेषतः एकनाथ शिंदे यांचे मुख्यमंत्रीपदही याच समीकरणात अडकताना दिसत आहे. महायुतीतील वाद चव्हाट्यावर येत असताना शिवसेनेचे मंत्री दादा भुसे यांनी मोठा दावा केला की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील. त्यांनी सांगितलं, आजही जनतेला विचारलं तर ते शिंदेंनाच खरा मुख्यमंत्री मानतात. नशिबात लिहिलं असेल तर ते पुन्हा राज्याचं नेतृत्व करतील. त्यांनी शिंदेंची मेहनत, कार्यशैली यांचं कौतुक करत अजित पवारांचंही उदाहरण दिलं. ते सुद्धा शिंदे यांच्याच कार्यक्षमतेची कबुली देतात असं भुसे म्हणाले. मंडळी, हे झालं आरोप प्रत्यारोपांचं. आता सत्तेच्या गणिताकडे वळूया. महायुतीकडे एकूण दोनशे सदतीस आमदारांची ताकद आहे. भाजप एकशे बत्तीस, शिंदे गट सत्तावन्न आणि अजित पवारांचा गट बेचाळीस. सत्ता स्थापन करण्यासाठी एकशे सत्तेचाळीस आमदारांची गरज लागते आणि भाजप जवळजवळ एकट्यानेच त्या आकड्याला भिडतोय. शिंदे गट आणि भाजपमध्ये तणाव वाढल्यानं स्थानिक निवडणुकात शिंदे गटाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न दिसतोय. शिंदे गटाचे सत्तावन्न आणि अजित पवारांचे बेचाळीस मिळूनही नव्याण्णव या अपुऱ्या आकड्यांपर्यंतच पोहोचता येतं. शिवाय ajit pawar आणि शिंदे गटाचे संबंध आधीच बरे नसल्यामुळे ते समीकरण अशक्यच वाटतं. जर शिंदे महायुतीतून बाहेर पडले तरी भाजपचे एकशे बत्तीस आणि ajit pawar गटाचे बेचाळीस मिळून एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे ऐंशी ची मजबूत संख्या उभी होते. त्यामुळे दोन डिसेंबर नंतरचा राजकीय भूकंप होईल असं चित्र सध्या तरी दिसत नाही. उलट भाजप ajit pawar गटाची जवळीक सत्ता अधिक स्थिर करू शकते. प्रचारात भाजप शिवसेनेत जितका तणाव दिसतोय तितका एनसीपी सोबत नाही. मंडळी, त्यामुळे महायुतीत एकनाथ शिंदे एकटे पडताना दिसतात अशी चर्चा जोरात आहे. मंडळी, निवडणुका जवळ येत आहेत, राजकीय तापमान शिगेला पोहोचले, आरोप प्रत्यारोपांचा धुराळा उडतोय. पण महाराष्ट्राच्या राजकारणात एक गोष्ट कायम खरी ठरते, ती म्हणजे इथे काहीही कायमचं नसतं. आज भांडणाऱ्या नेत्यांना उद्या एकत्र बसलेलं तुम्ही पाहू शकता आणि आज सोबत असलेले उद्या कट्टर विरोधक बनतात. सत्ता, समीकरणं आणि वेळ यांच्यावरच महायुती टिकणार की नव्या राजकीय डीलमध्ये रूपांतरित होणार हे ठरणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच महायुतीमध्ये तणाव आहे का आणि शिंदे सेनेनी महायुतीमधून बाहेर पडावं का? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.